आज आमचा sunday special मी बनवतोय आणि त्रिशा बनवतोय मॅगी. हाय गाईज, ते आम्हाला तर काही हे मॅगी बनवण्यासाठी साहित्य हे पाणी, मटर, कांदा, टोमॅटो, मॅगी.
चला मग
बनवूया.
स्टार्ट. हां, पहिले काय करायचं?
पहिले पाणी टाकायचं.
पाणी नाही, पहिले एक तेल, एक चमचा तेल टाकलं आपण. आणि आता त्याच्यामध्ये आपण काय टाकणार? कांदा.
हे टाकलाय आम्ही कांदा. हे लाल होईपर्यंत आपण शिजवून घेऊया. गाईज, हे लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. गाईज, हे आता आपला कांदा लाल झालेला आहे. आता आपल्याला टाकायचं मटर आणि टोमॅटो. तर गाईज, हे पण आता आपण शिजवून घेऊया. तर टेस्टसाठी टाकलेला आहे थोडासा बटर.
परतून घेऊ.
आता परतून घेऊ. मसाला. तर गाईज, आता आपण ॲड करूया मॅगी मसाला. पूर्ण टाकू ना? आपले आता 3 पॅकेट आहेत म्हणून आपण 3 मॅगी मसाला टाकला.
मॅगीचा मसाला किती टेस्टी दिसतो.
चुकून नाही. तर गाईज, आता
परतून घेऊ.
पाणी कमी डाले.
तो बोलून का पहिले पाणी टाकायचं असतो.
थोडासा मीठ,
मी
मीठ तर घेतलंच नाही.
थोडासा मीठ
थोडासा मीठ टाकलेला आहे आपण.
परतून घेऊया. मस्त मसाला आपला तयार झालेला आहे.
तुम्ही पाऊस केलेला आहे.
नाही चालू आहे, पाऊस नाही. संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे, आज तो खाएंगे मॅगी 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 मॅगी, ये ये ये.
तर गाईज, आता आपण टाकूया 1 कप पाणी.
यस, हलवू जरा, अजून थोडासा एक्स्ट्रा.
बस बस.
बस. फ्लेम थोडा हाय करायचं आणि पाणी उकळून द्यायचं. मसाला तयार आहे.
मॅगी.
लास्टला मॅगी टाकायची.
पाण्याला उकळ येईपर्यंत थांबायचं.
तोडायला पप्पाने तोडलंच नाही.
कधी टाका?
चल टाक.
नाही, थांब जरा, पाण्याला उकळ येऊ दे थोडंसं.
अरे तोडायचं तिथपर्यंत तोडायचं.
नाही थांब, मी तोडतो मी.
ठीक आहे. ती तुटलेली आहे.
पाण्याला मस्तपैकी उकळ येत आहे. आता आपण ॲड करूया त्याच्यामध्ये
मॅगी.
मॅगी.
मॅगी. बघा कच्ची मॅगी खाते, कच्ची मॅगी. आता मॅगी ॲड करणार आहेत आपण. टाका दे.
अरे थोडाशी तरी.
मी टाकेन, मी टाकेन.
मी टाकीन. तर काही जास्त टाकली.
मॅगी आम्ही ॲड केलेली आहे.
का
आता आम्ही हिला 2 मिनटं शिजवणार आणि मग आमची मॅगी होणार तयार.
तयार आहे.
यम्मी यम्मी मॅगी, चांगली चांगली मॅगी. हे बघा स्पर्श कुठं जाऊन बसलाय आणि हसते. ही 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 ही. मॅगी आपली. आपण याच्यात कोणत्याही प्रकारचा घरचा मसाला टाकलेला नाही आहे, फक्त मॅगी मसाला टाकलेला आहे आणि मीठ.
मीठी मीठा. आता काहीच बोललो नाही मी.
हाय.
तर गाईज, आता आमची मॅगी झालेली आहे तयार. आता आम्ही मस्तपैकी खाऊ.
चला, पटापट सर्व करूया आणि या ट्राय. आता आपला फ्लेम बंद करूया. मॅगी आमची झालेली तयार. गॅस बंद. मस्तपैकी वास सुटलेला आहे. वा वा वा, हे दोघांच्या तोंडाला पाणी आलेलं आहे मॅगी बघून. वा.
कशी आहे नाही.
तर गाईज, हे बघा आमची मॅगी.
मॅगी मॅगी तयार झालेली आहे आमची मस्तपैकी मॅगी. आता आम्ही टेस्ट करणार आहेत. तर गाईज, आमच्या व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
Bye bye.
झालं.